हॅलो, कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना चार वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत दिदीकडे, कारण काल ना आशिष पडलेत शाळेमध्ये, तर त्यांना लागले डोक्याला खूप, तर ते तेच बघण्यासाठी चाललो आम्ही, किती लागले काय नाही ते. इथं सगळेजण झालेत रेडी, सगळे काळे दिसायला लागले, इकडून उभा राहावं लागतंय. आणि आमची माही आणि मिस्टर तर काय गेलेत ऑलरेडी खाली. चला, घेतलं का सगळं? हो
कसला निघालाय
निघलंय, चला.
कसला
मावड काय करती तू? मावल काय करती तू? काय करती तू? आव, आव, मम्मा मम्मा आदिश का ग तू मम्मा आहे का नाही बिल्लू? अरे काय
गाडी चालायली ना, तुला कळ ना का? बस ना लवकर, उगाच आपलं गाडी चालायली तर.
हो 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 लय चालायली बाबा.
मग मावड्या पळवायला आमचा तर हा पळवा.
काय धरायचं की पुढचंच. हा फिरवा फिरवा माही,
गाडी चालवा बाबा, गाडी चालवा, हा फिरवा, गाडी चालवा. पम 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 चालका पुलचा पम पम.
चला बोलो बोलो सगळ्या, चला म्हणाव, या या बोलो की पिलू.
माही
इकडे माग
हा या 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 या
आवाज द्या आबाला.
आवाज दे
इकडे महाग रे मावड्या, महाग आम्हाला माग आम्हाला चला म्हणा.
माही आम्हाला हाक मार.
आता नाही, आता झालंय.
बघ तू आल्या आल्या दाखविलो आम्हाला तर.
चला बाबा,
जरा त्यांच्यात बसा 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 आबा इकडून बसा, त्यांना बसू द्या बहिणीला.
नाही बसू दे
असू द्या.
लेकरू घेऊन इकडून बसतात, तिथं बसल्या का बसू द्या. कॅडबरी कुणाला आणली?
बाबा बाबा बघा आत्याचं नाव घ्या.
आम्हाला कॅडबरी आणली.
ए बाबा इकडे फिरवा, आमच्याकडे फिरवा, आम्हाला हवा घेऊ द्या, तुम्ही रोजच घेता काय.
घेऊन आलाय तुम्ही दोघं प्या की दोघं प्या.
मला नको,
नाही पाणी कशाला, जेवण करून आलो आम्ही आता.
मला पण नको.
ए पिलू पाणी प्यायचं. ती बघा तिकडं
टीव्ही बघायची तुला माही? ए पुरी,
खाली
बाकी चालले नाहीत का शाळेतून आणखीन?
बंद करा ते, कशाला पाहिजे हा नाही तर म्यूट करा त्याला.
बघायला की बघायला किती.
ती बघा किती किती ह्याला मारले.
बघू दे इकडे वर जरा.
दिसत नाही ती मध्ये सगळं झाकून गेलंय पण.
पट्टी खायला केलेली बरं.
भुवईच्या वरीच आहे रे नसो, भुवईला चिकटून असतंय.
अहो हवा नाही लागते तरी रिकामच नाही की.
दुखायला लागलं का?
ते गोळ्या गोळ्या औषध ते.
गुंडाळलं. अरे याला गुंडाळावं लागतं काय?
थांब जरा. डोळा बघू.
काय दिसतंय त्यांना?
काय करतो?
बघू ना जरा.
बघायला तर ती
दिसतंय का तसं?
नाही बघायला लागले तर कुठपर्यंत लागले काय.
एवढा एवढा
फार त्या हाडालाच पोहोचले आबा.
काय झालंय? काय झालंय आशिष?
एवढा एवढा बिल पडला.
बीळ पडलंय.
आणि कशा टेकडावर पडला
जेवला जास्त.
लेकराचा कोपरा असतंय का त्या
डोकं दुखत नाही ना?
हा हा हो.
कोपऱ्यावर?
आता ओलीच असेल ना ते बरं.
डोकं नाही दुखत?
अगं ती असतंय बसायचं.
हात लावलं तर
Benches bench
त्याला दोन दिलं हे.
आणि टेकडावर
ते
एवढं नग
आता ते खाल्लं ते.
नाही, खेळू द्या, खाऊ द्या, खाऊ द्या.
कशाला आता त्याला गोड द्यायचं, मग आता खाऊन आलं.
गायब कर का मोडा.
द्यावा थोडी द्या तिला, थोडी द्या.
नवला कसा करतो? हाताची गली घाल बोला.
हाताची घडी घाला.
घाल ना घाली, हाताची गली घाल.
आता त्यावेळी आता त्यावेळी आम्ही एकदाच असतो.
आमचं थोडी द्या हो तिला काढून.
हाताची गली घाल मग, अशी हाताची गली घाल मग हाताची.
हाय हाय मी महाग आबा महाग आणि नव्हती
तिथून तिथून वाटत मला कुठे चाललं व्हायला.
हा.
मला आरडाली आरडाली आले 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 म्हणाले तरी भाई आणि मी जवळ आले माग कशी
तिला वाटायला ही चालले कुठं, आम्ही चालला कुठं.
आणि पुन्हा तुझे आबा दिसले, या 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 या
आबाला बी. ए.
त्यांच्या बरोबर कुठे चाललं व्हायला मग.
हा.
हो.
आव मोठे मोठे आणि आरडाली या या
कोपऱ्यावर आपल्याला
बंद बंद.
त्या बँकाच्या कोपऱ्यावर बाग कोपरा घुसाना तर काय?
कोपऱ्यात घुसला आबा, ते असं हाडालाच गेले पर गोळ पडले.
हा हो मग.
तर आता ना आम्ही घरी आलेलो आहोत, थोडा वेळ झाला आणि मला तर असली जाम झोप यायला लागली ना, खूप म्हणजे खूप जास्त. दहा वाजलेत आता संध्याकाळचे. आल्यास मी ना आता ही बनवली खिचडी बनवलेली आहे आणि दुपारी मी बनवलेलं होतं काय ते टोमॅटोची चटणी आणि भाकर, भात, भाकर चपाती आणि शिरा बनवला होता. आशिषला तिकडे घेऊन गेलो होतो शिरा खाण्यासाठी. आता घरी आल्यास बनवलेली गरम गरम खिचडी, आता तीच खाणार आहोत. आईला तर काही भूक नाहीये. मी, मिस्टर आणि सासरे आम्ही तिघजण करणार आहोत आता जेवण. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.